सोशल मीडियावरती लग्न समारंभातील अनेक व्हिडिओ viral होत असतात. सध्या एका साखरपुडा समारंभातील अशीच एक हास्यास्पद घटना समोर आलेली आहे. या घटनेचा व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील हसू आवरता येणार नाही. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. साखरपुडा समारंभातील नवरा नवरीचा एक व्हिडिओ तुफान असा viral होत आहे, जो पाहून अनेकांना हसू आवरणं अवघड होऊन गेलेलं आहे. या व्हिडिओत नवरा नवरी साखरपुड्यानंतर स्टेजवर रोमॅन्टिक मोडमध्ये डान्स करताना दिसत आहेत. दोघांना उपस्थित पाहून मंडळी देखील चीर करत आहेत. पण त्याचवेळी अचानक नवरदेवाबरोबर अशी एक घटना घडते, ती पाहून नवरीला देखील हसू आवरता येत नाही. त्याचे घडलं असं आहे की नवरा अगदी फिल्मी स्टाईलमध्ये नवरीच्या बोटात अंगठी घालण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र त्याचवेळी अचानक त्याची पॅन्ट मागून टरकन फाटते. यावेळी रोमॅन्टिक वातावरण अचानक हास्यात कधी बदलून जातं हे कळतच नाही. हे पाहून उपस्थित असलेले पाहुणे देखील जोरजोरात हसू लागतात. सुरुवातीला नेमकं काय घडलेलं हे नवरदेवाला देखील काही समजत नाही, पण जेव्हा नवरीची नजर नवरदेवाच्या पॅन्टकडे जाते तेव्हा तिला देखील हसू आवरता येत नाही. यावेळी नवरदेवाची झालेली लाजिरवाणी अवस्था यावेळी स्पष्टपणे दिसून येत आहे. पण नंतर नवरदेवाचे कुटुंबीय पटकन स्टेजवर येतं आणि त्याला कव्हर करून चेंजिंग रूममध्ये घेऊन जातात. यावेळी एक जण त्याला कव्हर करण्यासाठी आपला कोट काढून देतो. ही घटना नवरदेवासाठी लज्जास्पद असली तरी अनेकांना हे दृश्य पाहून हसणं मात्र आवरता आलेलं नाही. हा व्हिडिओ सेवा कॅन 111 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. यावर अनेक युजर्सनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, पॅन्टला देखील याच वेळी फाटायचं होतं का? तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, हे खूप हास्यास्पद आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.